गणेश उत्सव अख्ख्या आठ दिवसावर येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे बाजारामध्ये अनेक आकर्षक गणपती मूर्ती आपल्याला बघायला मिळत आहेत. विविध आकाराच्या, विविध रंगाच्या आणि आखीव रेखीव अशा या मूर्त्या आहेत. घरोघरी या श्रींच्या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि हा उत्सव दहा दिवसामध्ये मोठ्या आनंदात साजरा केला जातो. मात्र ज्यावेळेस या मूर्ती घरी गेले घेऊन गे- जातात त्यावेळेस याची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी गुरुजीची गरज असते. मात्र प्रत्येकालाच गुरुजी घरी अवेलेबल होईल याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे आज आम्ही आपल्यासमोर घरच्या घरी साध्या पद्धतीने घरोघरी प्राणप्रतिष्ठापना कशी करायची याची माहिती आपल्याला दिगंबर गुरुजी देणार आहेत. साध्या घरगुती पद्धतीने या मूर्तींचं प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार येण्याची पद्धत शास्त्रशुद्ध पद्धत, परंतु घरगुती पद्धतीने कशी करता येईल याची माहिती आपल्याला जोशी गुरुजी देत आहेत.
हं?
हम्म.
करू?
हा घे.
मंगलमूर्ती मोरया. लवकर, जास्त वेळ नाही लागत. मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. श्री गुरु स्मरणम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि.
पार्थिव महागणपती थोडक्यात स्थापन पूजन श्रद्धेने भक्तीने एकनिष्ठेनं यथाशक्ती कोणत्या प्रकारे करावं हे थोडक्यात आपणास आपणासमोर ठेवत आहे. तत्पूर्वी पार्थिव महागणपती स्थापन पूजनेच्या वेळेस जे साहित्य लागतं, जी तयारी आहे ती याप्रमाणे की पूजेचे साहित्य हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, रांगोळी, फुले, ध्रुवा, तुळस, विड्याची पानं, गुळ खोबरं, शेंदूर, गंध, जानवेजोड, कापूर, वस्त्र, पंचामृत, दही, दूध, मध, साखर आणि तूप हे सर्व एकत्रित करून याचं मिश्रण हे पंचामृत तयार करून ठेवावं. त्यानंतर उदबत्ती, नारळ आणि खारी, बदाम, फळे, दक्षिणा. गणपतीला लागणारे व प्रिय फुलं जे याप्रमाणे जे त्या दिवशी मिळतील ते फुलं घ्यावे, पण याप्रमाणे फुलं आहे. लाल कमळ, चाफा, केवडा, गोकर्ण, जाई, जास्वंद, शेवंती, गुलाब आणि पारिजात. पुढील प्रमाणे एकवीस पत्री गणपतीला व्हाव्या, जे त्या दिवशी शक्य आहे मिळतील त्या वाहिल्या तरी चालेल. एकवीस पत्र्या कोणत्या आहेत? मोगरा, माका, बेलाचे पान, तुळस, ध्रुवा, बोरीचे पान, धोत्र्याचे पान, शमी, आघाडा, डोरली, कनेर, रुई, अर्जुन सादडा, विष्णुक्रांत, डाळिंब, देवदार, पांढरा मरवा, पिंपळ, जाई, केवडा आणि अगस्तीपत्र. ही गणपतीची पूजनेची साहित्याची पूर्वतयारी इथे त्याप्रमाणे केलेलं आहे. तामणपळी भांड घ्यावं, तांब्या आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, गणपतीला वस्त्रमाळा कापसाच्या, त्याच्यानंतर अत्तर, अक्षदा, गुलाल, जानवेजड, दुर्वा, फुलं, पंचामृत याप्रमाणे पूर्वतयारी केलेली आहे. आता आपण गणपतीच्या पूजनेचे स्थापनेची सुरुवात करूया. अगोदर आचमन करावं. आचमनम केशवाय नमः स्वाहा.
केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा असं म्हणावं किंवा तीन वेळेस पाणी प्यावं. चौथ्या वेळेस गोविंदाय नमः म्हणून पाणी सोडून द्यावं तामणामध्ये. चोवीस नावं घ्यावे देवाचं, देवाचं स्मरण करावं. पान सुपारी एक पैसा घ्यावा. आपल्या घरातल्या देवतांना ठेवून देवाला नमस्कार करावा. आपले घरातील थोर मंडळी आहे त्यांना नमस्कार करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. आपल्याकडे जर गुरुजी आले असतील तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गणपती स्थापना करावी किंवा याप्रमाणे करून घ्यावं. सर्वांचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर आसनावर बसून स्वतः गंध लावून आचमन करावं मगाशी सांगितल्याप्रमाणे. नंतर गणपतीचे ध्यान करावे, हात जोडावे, गणपतीचं मंत्र म्हणावा किंवा वक्रतुंड महाकाय हा श्लोक येत असेल तो म्हणून देवाचं ध्यान स्मरण केलं तरी चालेल. त्यानंतर गणपती देवतांचं स्मरण करावं. श्रीमन महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः इत्यनेन सुमुखस्य कदन्तस्य हे सर्व काही श्लोक आहे ते म्हणून नंतर आपण संकल्प करावा. पळीभर पाणी घ्यावं हातामध्ये, त्यानंतर त्यामध्ये अक्षता ठेवाव्या, एक गंधफूल ठेवावं. नंतर विष्णोर विष्णोर विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञायाः प्रवर्तमानस्य अद्य हरेर्ब्रह्मणाः द्वितीये परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणेत्रे कृष्णाविन्य उत्तरेत्रे शालिवानशके बौद्धावतारे रामक्षेत्रे राम रामाश्रमे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके. आज आपण गणपती बसवत आहोत तर आजची मास, पक्ष, तिथी, नक्षत्र, योग, करण, चंद्र, सूर्य, गुरु कोणत्या राशीला आहे त्याचं उच्चारण करणं. आजचं जे आहे आज चतुर्थी आहे. स्वाती नक्षत्र, ऐंद्र योग, विष्टीकरण, सूर्य जे आहे ते सिंह राशीला सूर्य आहे. तुला स्थिते देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशी स्थानानि सत्सु एवं ग्रहगुण विशेषण विशिष्टायाम शुभपुण्यतिथौ. आपलं आपण पूजेला बसलेलो आहोत तर आपलं गोत्राचं किंवा आपल्या नावाचं उच्चारण करावं.
आणि संकल्प करावा. मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्तये सकल मनोकामना सिद्ध्यर्थम सकल अरिष्ट निरसनार्थम प्रतिसांवत्सरिक विहितम पार्थिव सिद्धिविनायक प्रीत्यर्थम यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्यैः पूजनंच महागणपती स्थापन पूजनमहं करिष्ये असं म्हणून हातामधलं गंध फूल पाणी जे आहे ते तामणामध्ये सरळ हाताने सोडून द्यावं. त्यानंतर मग गणपती स्मरण करावं. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमात्वमजासि गर्भधम. मंगलमूर्ती महागणपते नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. तत्पूर्वी आपण पूजा सुरुवात करत आहोत. तर अगोदर गणपती स्मरण झाल्यानंतर पृथ्वीचं पूजन करायचं आहे. तर जमिनीवरती हे फूल गंधाक्षरामध्ये बुडवून नंतर हे पृथ्वीला व्हायचं आहे. ओम पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वंच धार्यमान देवी पवित्रं कुर्चासनम. जर असं जरी गंधफूल नुसतं वाहून नमस्कार केला तरी चालेल. त्यानंतर मग पृथ्वी पूजन झाल्यानंतर कलश पूजन करायचं आहे. जर आपण जर प्रत्येक ठिकाणी कलश मांडतात असं नाही, पण आपण जर दरवर्षीप्रमाणे जर गणपतीजवळ कलश मांडत असताल तर हा कलश घेऊन इथे स्थापन करावा. त्यामध्ये पाच पानं हळद, कुंकू, अक्षदा, फूल, पैसा आणि सुपारी वाहून त्याच्यावर पाच पानं ठेवून त्याच्यावर नारळ ठेवावा आणि त्या कलशाचं पूजन करायचं. जर आपल्याकडे ती प्रथा नसेल कलश मांडायची तर आपल्या पूजेला हे घेतलेलं जल आहे त्याचं पूजन करायचं. असा हात ठेवणे. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिताः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः असे जे मंत्र आहे ते म्हणून या कलशाचं पूजन करावं. यामध्ये गंधाक्षरा फूल व्हावे. त्यानंतर मग गंधाक्षरा फूल वाहिल्यानंतर पळीनी यातलं पाणी घ्यावं आपल्या डाव्या हातावरती आणि आपल्या अंगावर शिंपडून घ्यायचं, प्रोक्षण करायचं. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरे पुंडरीकाक्षम सभाय अभ्यंतर सूची. सगळ्या पूजा द्रव्यावर शिंपडायचं. आत्मनंच प्रोक्ष पूजा द्रव्यान संप्रोक्षयेत.
त्यानंतर मग शंख घंटा स्मरण पूजन करायचं. शंख ओम पांचजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. शंख असेल तर, नाही तर तिथे गंधफूल वाहून द्यावं. घंटा आहे, आगमार्थो देवाना गमनार्चन करू घंटारवं तत्र देवता ज्ञादनं कुरु गरुडस्थ घंटायै नमः. सकल राजोपचारार्थे गंधपुष्पैः संपूज्य प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. आता दिव्याचं पूजन करावं. ओम भोदीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषा प्रवरव्यः यावत् कर्म समाप्यत तावत् त्वं सुस्थिरो भव. दीपनाथाय नमः. तैलस्थदीपाय नमः. घृतदीपाय नमः. सकल राजोपचारार्थे गंधपुष्पैः संपूज्य. आता ह्या पूजा झाल्यानंतर पार्थिव महागणपतीची पूजा करायची. आपण गणपतीचं स्मरण करावं, गणपतीची प्राणप्रतिष्ठा करावी लागते. त्यामुळे देवाला मंत्र प्राणप्रतिष्ठा करावी, देवावरती पाणी व्हावं. त्यानंतर बीजाक्षर मंत्र आहेत, ते बीजाक्षर मंत्र म्हणून देव ओम प्राणप्रतिष्ठा ओम आम ह्रीं क्रोम अं यं रं लं वं शं शं हं ळं क्षं आहा क्रोम ह्रोम आम हंसः सोहं आस्यां मूर्तो प्राणय प्राणाः जीवय्य स्थिताः मूर्तयोः घ्राणपाणिपादोपस्थानानि वाङ्मनस्त्वचक्षु श्रोत्रजिह्व प्राण पाणि पादयो उपस्थानानि इहैव गच्छ सुखं चिरं तिष्ठन्तु स्वस्तये. बालभोगार्थे मधुनैवेद्यम. ओम प्राणाय स्वा अपानाय स्वा व्यानाय स्वा उदानाय स्वा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः. ओम. आता देवावर उजवा हात झाकण ठेवावा, डावा हात हृदयाला लावावा आणि पंधरा वेळेस ओम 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 असं म्हणावं. ते झाल्यानंतर मग देवाची मूर्तीची प्र षोडशोपचार पूजा करावी. षोडशोपचार पूजा अशी आहे की गणपतीचं ध्यान करावं, आवाहन करावं, गणपतीला आसन, पाद्य, अर्घ, आचमनीयम, स्नानम, पंचामृत, शुद्धोदक स्नानम, सुवासिक द्रव्य स्नानम, उष्णोदक स्नानम, त्यानंतर परत शुद्धोदक स्नानम, नंतर मूर्ती घेऊन स्थापना करायची. आपण अभिषेक करावा, अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्थापन करावी. त्यानंतर कापसाचे वस्त्र व्हावे, जानवं, गंध, अक्षदा, फुलं, हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, फुले, पत्री व्हाव्या, ध्रुवा, उदबत्ती, धूप, दीप, नैवेद्य, आरती, कापूर आरती, मंत्रपुष्पांजली आणि प्रार्थना. हा क्रम पूजेचा आहे. आता आपण पूजन सुरुवात करत आहोत. ओम पार्थिव महागणपतये नमः. ध्यायामी, आवाहयामी. आता परत अक्षरा घ्याव्या. पार्थिव महागणपतये नमः.
आसनार्थे अक्षरां समर्पयामी. ज्या ठिकाणी आपण मूर्ती स्थापन करणार आहोत त्यावरती अक्षदा व्हाव्या. ध्रुवा आसनावर ठेवून द्यावा. आसनार्थे दुर्वांकुरपत्रं समर्पयामी. महागणपतये नमः. पळीभर पाणी, पूजेचं जे पाणी आहे ते ह्या भांड्यामध्ये घ्यावं आणि पळीभर पाणी देवाच्या समोर व्हावं. आता पार्थिव महागणपती ही मृत्तिकेची, मातीची, शाडूची वगैरे असते, त्या कारणास्तव भरपूर पाणी पंचामृत वाहून अभिषेक करू नये. ध्रुवा ध्रुवाने अभिषेक करावा. ओम भूर्भुव स्वाहा महागणपतये नमः. पाद्योपाद्यं समर्पयामी. ह्याच ध्रुवा घेऊन पाण्यामध्ये बुडवून, हळद कुंकामध्ये बुडवून अक्षरा घ्याव्या आणि अर्घ व्हायचं. महागणपते नमः. हस्तयोः, हातावर अर्घ व्हायचं. हस्तयोः अर्घस्नानं समर्पयामी. आता परत गणपतीला अर्घस्नान झाल्यानंतर आचमन. महागणपते नमः. मुखे आचमनीयं समर्पयामी. ऋद्धे नमः, सिद्धे नमः, पार्थिव महागणपतये नमः. स्नानं समर्पयामी. भूर्भुवस्वा ऋद्धे नमः, सिद्धे नमः, श्रीमन महागणाधिपतये नमः. भूर्भुवस्वा पंचामृत व्हायचं. पंचामृत स्नानं समर्पयामी. महागणपतये नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. ओम भूर्भुव स्वाहा. ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतंच मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रंच मा उद्भिद्यंच मे यज्ञेन कल्पन्तां. महागणपते नमः. एकतंत्रेण पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानं ते परत चांगलं पाणी व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. महागणपतये नमः. आता शुद्धोदक झाल्यानंतर परत देवाला गंध फुलवायचं. सकल राजोपचारार्थे गंधाक्षता पुष्पैः संपूज्य. दोन वेळेस पाणी सोडावं देवासमोर. स्थापित धूपं दर्शयामी, स्थापित दीपं दर्शयामी. आसादित नैवेद्य दाखवायचा गणपतीला पंचामृताचा. ओम भूर्भुव स्वा महागणपतये नमो नमः. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. मध्यपाणीं समर्पयामि. पुनरपि नैवेद्यं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. ओम भूर्भुव स्वा महागणपते नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. उत्तरे निर्माल्य विसृज्य. देवाला वाहिलेलं फूल घ्यावं, डो वास घ्यावा, डोळ्याला लावावं आणि ते उत्तरेकडे वाहून द्यावं. त्यानंतर परत एक गंधफूल व्हायचं गणपतीला चांगलं. गंधाक्षरा पुष्पैः संपूज्य.
आता गणपतीला अभिषेक करायचा आहे. जर आपल्याला सर्वांना कोणाला अथर्व शीर्ष येत असेल तर ते म्हणावं, किंवा गणपतीचं ओम गंगणपतये नमः, पार्थिव महागणपतये नमः असं अकरा वेळेस एकवीस वेळेस जरी म्हणून देवाला अभिषेक केला तरी चालेल. ओम पार्थिव महागणपतये नमो नमः भूर्भुव स्वाहा अभिषेक स्नानं समर्पयामि. भूर्भुव स्वा पार्थिव महागणपतये नमः. देवाला अत्तर लावावं. महागणपतये नमो नमः भूर्भुव स्वाहा महागणपतये नमः सुवासिक द्रव्यं समर्पयामि. महागणपतये नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. वृद्धे नमः सिद्धे नमः श्रीमन महागणाधिपतये नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. हृदयबुद्धिसहित महागणपतये नमो नमः. आता देवाच्या मूर्तीला स्वच्छ पुसून वर त्यांची स्थापना करायची आपण. अभिषेक झाल्यानंतर गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसावी. महागणपते नमः मंगलमूर्ती महागणपतये नमो नमः. भूर्भुव स्वाहा सुप्रतिष्ठिताः वरदाः भवन्तो ब्रुवन्तु. मंगलमूर्ती महागणपतये नमो नमः. भूर्भुव स्वाहा. ओम सुप्रतिष्ठितमस्तु मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया. भूर्भुव स्वा महागणपते नमः. पार्थिव महागणपते नमः सुप्रतिष्ठितमस्तु. भूर्भुव स्वा महागणपते नमः. गणपतीला हे कापसाचं वस्त्र व्हायचं. महागणपते नमः वस्त्रोपवस्त्रार्थे कर्पास वस्त्रं समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमः. आता गणपतीला जानवं व्हायचं आहे तर या पद्धतीने की जानवं जे आहे ते अगोदर गणपतीच्या गळ्यात घालावं, त्यानंतर गणपतीचा उजवा हात म्हणजे गणपतीकडे आपण बसलो आहोत तर आपल्या डाव्या बाजूला आणि गणपतीच्या उजव्या हातात असं ह्याप्रमाणे जानवं व्हावं देवाला. महामंगलमूर्ती महागणपते नमः. धारणार्थे यज्ञोपवीतं समर्पयामि. देवाला गंध लावावं. महामंगलमूर्ती पार्थिव महागणपते नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमः अलंकारार्थे अक्षरां समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपते नमः. आता तत्पूर्वी गणपतीचे अंगपूजा आहे, पत्रीपूजन, पुष्पपूजन आहे, ते करायचंय. गणपतीला हळद कुंकू वाहून पूजा वगैरे करायची आपण. त्यानंतर महागणपते नमः सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमः अविरगुलालचूर्णिकां समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमः सकल राजोपचारान् समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमः ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमः.
देवाला दुर्वा व्हायच्या आहे. एकवीस एकवीसच्या जे आपल्या त्या दिवशी शक्य होईल, आज शक्य होईल तसं एक जोडी, तीन जोडी अशा चार जोड्या तयार कराव्या आणि गणपतीला नंतर ह्या जोड्या वाहून द्याव्या. अगोदर एक देवाच्या डोक्यावर व्हावी, त्यानंतर देवाच्या खांद्यावर, त्यानंतर देवाच्या समोर सोंडेमध्ये ठेवून द्यावे. महागणपतये नमो नमः. भूर्भुवः स्वाहा. ओम दुर्वांकुरं समर्पयामि. महागणपतये नमः. नानाविध पुष्पं समर्पयामि. गणपतीला जी पूर्व प्रथमतः सांगितलं होतं, जी प्रिय फुलं आहेत आणि जी आपल्याला मिळालेले आहेत ते फुलं सर्व देवांना वाहून द्यावे. महागणपतये नमः. पुष्प नानाविध पुष्पं समर्पयामि. पुष्पांते अक्षरां समर्पयामि. महागणपतये नमः. पुष्पमालां देवाला हार व्हावा. महागणपतये नमः. पुष्पमालां समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमो नमः. भूर्भुवः स्वाहा. आता अगोदर मी ज्या पत्र्या सांगितलेल्या एकवीस पत्र्या, त्यातल्या ज्या शक्य ज्या मिळालेल्या आहेत आज त्या देवाला अर्पण कराव्या. महागणपते मा नानाविध पत्राणि समर्पयामि. प्रत्यक्ष दुर्वांकुर तुलसीपत्रं बिल्वपत्रं नानाविध पत्राणि समर्पयामि. महागणपतये नमः. भूर्भुवः स्वाहा. भूर्भुवः स्वार्ध्ये नमः. पार्थिव महागणपतये नमो नमः. भूर्भुवः स्वाहा. धूपं दर्शयामि. महागणपतये नमो नमः. देवाला उदबत्ती ओवाळायची. उदबत्ती ओवाळल्यानंतर तुपाचा जो दिवा आहे तो ओवाळायचा आहे. महागणपतये नमः. भूर्भुवः स्वाहा. धूपं दर्शयामि. महागणपतये नमः. धूपं दर्शयामि. महागणपतये नमो नमः. भूर्भुवः स्वाहा. धूपं दर्शयामि. भूर्भुवः स्वाहा. हृदये नमः. सिद्धे नमः. पार्थिव महागणपतये नमो नमः. धूपं दर्शयामि. धूपांतरेण हृद्यबुद्धिसहित महागणपतये नमः. दीपं दर्शयामि. महागणपतये नमः. आसादित नैवेद्यम. गुळ खोबरं ठेवलेलं आहे, विड्याची पानं, त्यावरती हळकुंड, सुपारी, खारी, बदाम ठेवलेला आहे, द्रव्य दक्षिणा ठेवलेली आहे, फळं आहेत. शक्य झालं तर आपल्या समोर जागा असेल तर याप्रमाणे मांडावं, नाहीतर दोन पा-, विड्याची पानं, सुपारी, हळकुंड, बदाम ठेवून हे पाचही फळं गणपतीच्या बाजूला जरी ठेवले तरी चालतंय. नारळ दुसऱ्या बाजूला ठेवावा, जशी आपल्याला त्याप्रमाणे ठेवण्याची जागा असेल त्याप्रमाणे ते ठेवून गणपतीचं व्यवस्थित पूजन करावं. महागणपतये नमः. गुडखाद्य नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. महागणपतये नमः.
गुडखाद्य मद्यपानं समर्पयामि. पुनरपि नैवेद्यं प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. मुखवासार्थे पूगफलतांबूलद्रव्य दक्षिणां समर्पयामि. महागणपतये नमः. आता गणपती समोर जे विडे ठेवले त्याच्यावर पळीभर पाणी फळाने विड्यावर सोडायचं. महागणपतये नमः. मुखवासार्थे पूगफलतांबूल द्रव्य दक्षिणां समर्पयामि. भूर्भुवः स्वाहा. महागणपतये नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. आता ही गणपतीची स्थापना झालेली आहे. आता आपण आरती करायची आहे. मंगलमूर्ती महागणपतये नमः. पार्थिव महागणपतये नमः. आरार्तिक्यम. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर पटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामोना पूर्ती.
जय
जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया.
रत्न
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामोना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामोना पूर्ती. जय देव जय देव.
कर्पूरगौरं
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रासङ्गतेन प्रदीप्तवासासङ्गतेन नीराञ्जलिन्ते जगदीश पूर्वे घालिंग लोटांगणवलीन चरण डोळ्यान पायीन रूप तुझे प्रेमे आलिंगनानंद पूजन भवे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव मम देव देव.
त्वमेव सर्वं
कायेन वाचा इंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा जलेन शीतलीकरणं देवताभिः पुष्पैः वंदनं.
मोरया. मोरया.
महागणपतये नमः. ओम. आरतीचं आरती झाल्यानंतर आरतीचं ताट खाली ठेवायचं आहे. तत्पूर्वी जमिनीवर अक्षरा ठेवाव्या आणि त्यावर ताट ठेवावं, मग आरती घ्यावी. महागणपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमी. ओम. गणपतीचं ध्यान स्मरण करावं, त्यानंतर गणपती क्षमा मागावी. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजांचैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ती पुण्याहं तव दर्शनात्. मंगलमूर्ती महागणपते नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. अनेन पळीभर पाणी घ्यावं. अनेन कृतपूजनेन पार्थिव महागणपती स्थापन पूजनेन आणि महागणपती मंगलमूर्ती देवता प्रियतान्न मम. प्रार्थनापूर्वक नमस्करो.